आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
नरसिंगपूर येथे गणपती उत्सवानिमित्त भव्य आरोग्य शिबिर शिवराज्य ग्रुप गणेशोत्सव मंडळातर्फे आयोजन. दर्यापूर तालुक्यातील नरसिंगपूर येथे दरवर्षीप्रमाणे शिवराज्य ग्रुप गणेश उत्सव मंडळ यांच्यातर्फे स्थानिक सांस्कृतिक भवनमध्ये गणेश मूर्तीची स्थापना करण्यात येते. त्यानिमित्ताने 10 दिवस अत्यंत उत्साहात आणि नवीन उपक्रमांनी साजरे करण्यात येतात. त्यातच भाग म्हणून मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी गावकऱ्यांच्या सेवेसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराकरिता डॉक्टर अनुपमा गवई, डॉक्टर वर्षा जोवंडे, सुपरवायझर चव्हाण, आशा वर्कर जयश्री बायस्कार, आमला येथील अंगणवाडी कर्मचारी निकिता वानखडे यांनी हे शिबिर पार पाडले. या आरोग्य शिबिराला गावातील नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. यावेळी शिवराज्य ग्रुप गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्ते व गावातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदेश खांडेकर, AMRAVATI MAZA news, Daryapur.